सन्मान महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. आज सुदुंबरे गाव या ठिकाणी गावभेट दौरा sunil anna shelke अ, यांच्या माध्यमातून आयोजित होता. नवलाख उंबरे ते सुदुंबरे असा गावभेट दौरा करून ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा पुण्यामध्ये आहे, तिकडे गेलेले आहेत. आणि त्यापूर्वी अ, आपण जर पाहिलं तर अत्यंत उत्स्फूर्त अशा प्रकारचा प्रतिसाद अ, महिला भगिनींचा असेल, ग्रामस्थांचा असेल, मोठ्या प्रमाणात मिळाला आणि त्यामुळे कामाची पावती ही त्यांना या अ, प्रचंड मोठ्या उत्साही गर्दीच्या माध्यमातून मिळालेली आहे. आणि जनतेनेच त्यांना आता सांगितलेलं आहे की अ, ही संपूर्ण लढाई ही आम्ही तुम्हाला जिंकून देणार आहोत.
अ, नमस्कार, sunil anna shelke आज आमच्या गावात आलेत. अ, गेल्या पंचवार्षिकला आले होते. त्यांनी गेल्या पंचवार्षिकला आमच्या गावात आल्यावरती ते बिझी बिझी होते. गावात आल्यावरती ते नंतर पुन्हा ज्यावेळेस आले त्यावेळेस त्यांनी पक्ष बदलला. का बदलला याच्या मागचं सर्व मावळ तालुक्याला कारण माहिती आहे. गावामध्ये अण्णांनी भरपूर विकास केलाय. अण्णांबद्दल बोलायचे म्हणजे प्रजा हीच राजा, मी सेवेकरी हा भाव ज्यांच्या अंगी आहे ना, असे आपल्या मावळचे आमदार पुन्हा होणार आहे. जे पंचवार्षिकला होते पण आता पुन्हा होणार आहे, असे यांचं नाव आहे माननीय श्री sunil anna shelke. Sunil anna शेळकेंबद्दल मला फक्त एकच बोलायचंय, तराजून कधी तोलायचं नसतं, तराजून कधी तोलायचं नसतं. जिथे सुनील अण्णांची विकास कामे तिथे जास्त काही बोलायचं नसतं, जास्त काही बोलायचं नसतं. धन्यवाद.
शिवरायांच्या शक्तीचे आणि तुकोबारायांच्या भक्तीचे संस्कार या मावळच्या मातीत रुजवणारे शिल्लेदार म्हणजे सुनील अण्णा. या मावळच्या मातीत रुजवणारे शिल्लेदार म्हणजे सुनील अण्णा. भक्तीची भगवी पताका घेणाऱ्या वारकऱ्यांसाठी या ठिकाणी पंढरी उभी करणारे माऊलींचे सेवेकरी म्हणजे सुनील अण्णा. माऊलींचे सेवेकरी म्हणजे सुनील अण्णा. चोवीस तास आणि चोवीस तासांच्या चोवीस तास आणि चोवीस तासांच्या आत कामे करणारा जनसेवक म्हणजे सुनील अण्णा. कामे करणारा जनसेवक म्हणजे सुनील अण्णा. गेल्या पंचवीस ते तीस वर्ष हे बंद पडलेल्या विकासाचं घड्याळ पुन्हा एकदा फाईव्हच्या स्पीडनी चालू करायचे काम हे सुनील अण्णांनी केले आहे. पुन्हा एकदा चालू करायचे काम हे सुनील अण्णांनी केले आहे. त्यामुळे मला असे वाटते त्यामुळे मला असे वाटते पुन्हा एकदा आपण अण्णांना संधी दिली तर हे पुन्हा एकदा जर आपण अण्णांना संधी दिली तर पुढील पंचवीस ते तीस वर्षाचं विकासाचं काम हे अन हे अण्णा पाच वर्षात करून दाखवतील, हे सुनील अण्णा पाच वर्षात करून दाखवतील याची मला खात्री आहे, याची मला खात्री आहे.
याची मला खात्री आहे. सुनील अण्णांना टार्गेट करण्यासाठी काहींची भावकी एकत्र आली आहे. सुनील अण्णांना टार्गेट करण्यासाठी काहींची भावकी एकत्र आली आहे. जरी पण जरी त्यांची भावकी एकत्र आली असली तरीही जरी त्यांची भावकी एकत्र आली असली तरीही हे पुढील तरीही हे मावळच्या तरीही ही मावळची जनता त्यांच्या पाठीशी आहे. ही मावळची गावकी त्यांच्या पाठीशी आहे. म्हणून अण्णांना काळजी करायची मुळीच गरज नाही. म्हणून अण्णांना काळजी करायची मुळीच गरज नाही. दोन हजार नऊ मध्ये कुणीतरी म्हटलं होतं, दोन हजार नऊ मध्ये कुणीतरी म्हटलं होतं, तुम्हाला भाऊ पाहिजे का भाई पाहिजे, तुम्हाला भाऊ पाहिजे का भाई पाहिजे. पण आता भाऊ आणि भाई दोघेही एकत्र आले आहेत. पण आता भाऊ आणि भाई दोघेही एकत्र आले आहेत आणि त्यांच्या सोबतीला अण्णा सुद्धा आले आहे आणि त्यांच्या सोबतीला आप्पा सुद्धा आले आहेत. आणि आप्पा मारतात गप्पा आणि आप्पा मारतात गप्पा. आप्पा म्हणतात कसं आणि आप्पा म्हणतात कसं, जनता म्हणत तसं आणि जनता म्हणत तसं. आणि जनतेचा फक्त एकच निर्धार आणि जनतेचा फक्त एकच निर्धार, सुनील अण्णा शेळके होणार पुन्हा आमदार, सुनील अण्णा शेळके होणार पुन्हा आमदार. बच्चा बच्चा कहता है सुनील अण्णा सच्चा है, बच्चा बच्चा कहता है सुनील अण्णा सच्चा है. बोलण्यासारखे भरपूर आहे, बोलण्यासारखे भरपूर आहे, पण शब्द कमी पडतील. बोलण्यासारखे भरपूर आहे पण शब्द कमी पडतील. तुम्ही बरोबरी विकासाशी करा, व्यक्तीशी नाही. तुम्ही बरोबरी विकासाशी करा, व्यक्तीशी नाही. जनता सुज्ञ आहे, मूर्ख नाही. जनता सुज्ञ आहे, मूर्ख नाही. एवढे बोलून मी माझे मनोगत पूर्ण करते.
असेच अपडेट पाहण्यासाठी जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.